सध्या सगळीकडे गौरी गणपतीची धामधूम सुरू आहे आणि त्यामध्ये आपण वेगवेगळे फराळाचे पदार्थ बनवत असतो आणि तेलकट गोड असे पदार्थ आपल्या खाण्यामध्ये येतात आणि ते खाल्लेही पाहिजेत. पण मनामध्ये एक कायम भीती असते की आपलं वजन तर वाढत नाही ना, मग कुठेतरी बॅलन्स होण्यासाठी आज आपण एक मस्त झटपट होणारा आणि तेवढाच टेस्टी लागणारा सलाडचा प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी रात्रभर भिजवलेले एक कप चणे घेतलेले आहेत. व्यवस्थित भिजवायचे आठ ते दहा तास कमीत कमी. आता व्यवस्थित भिजल्यानंतर इथे एक कुकर घेतले मी, त्यामध्ये हे चणे घालूयात. यामध्ये पाणी घालायचं, चणे पूर्ण बुडतील एवढं पाणी घालायचं. यामध्ये मीठ घालायचे आणि यासोबतच आपल्याला एक दोन यामध्ये तमालपत्र आणि एखादी मसाला वेलची घालायची आहे. कुकरचं झाकण लावूयात आणि हे चणे आपण शिजवून घेऊयात. एक दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात किंवा चणे थोडे सॉफ्ट होईपर्यंत शिजवायचे आहेत. आता इथे चणे व्यवस्थित शिजले गेलेले आहेत, बघू शकता. या पद्धतीने चणे शिजले गेलेत. आता यातले जे मसाले आहेत काढून टाकायचे आहेत आपल्याला, कारण त्याचा सगळा फ्लेवर यामध्ये उतरलेला आहे. आता हे शिजवलेले चणे आपण अशा पद्धतीने काढून घेऊयात, म्हणजे यातलं जे शिजवलेलं पाणी आहे ते सेपरेट होईल आणि हे चणे सेपरेट होतील. आता हे जे चणे शिजवलेलं पाणी आहे तेही फेकून न देता तुम्ही भाजीमध्ये वापरू शकता किंवा सूपही बनवू शकता. त्याच्या सूपची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर कमेंट नक्की करा. आता हे चणे पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचे. गार झाल्यानंतर एका मोठ्या बाउलमध्ये किंवा भांड्यामध्ये घ्यायचे, त्यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या. आता इथे मी बारीक चिरलेली काकडी घातलेली आहे, यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, यासोबतच उकडून बारीक फोडी करून घेतलेलं बटाटं घातले, बारीक चिरलेली हिरवी मिरची घातलेली आहे आणि यासोबतच मीठ घातले. मीठ आपण चणे शिजवतानाही घातलेले, त्यामुळे थोडंसंच घालायचे. आता यासोबतच यामध्ये आपल्याला भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आहे. थोडंसं काळं मीठ देखील मी यामध्ये घातलेले आणि अगदी थोडासा चाट मसाला देखील घालते, म्हणजे टेस्टीही लागतं. आता यासोबत मी यामध्ये एक टीस्पून एवढी साखर घालते. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे. थोडे डाळिंबाचे दाणे घालायचे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि साधारण अर्ध्या लिंबाचा आपल्याला यामध्ये रस घालायचा आहे आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्ही तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत किंवा तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या सगळ्या भाज्यांचा वापर तुम्ही यामध्ये करू शकता. गाजर घालू शकता, बीटरूट घालू शकता, तुम्हाला ज्या भाज्या आवडतात, पत्ताकोबी असेल त्या सगळ्या भाज्या तुम्ही बारीक चिरून यामध्ये घालू शकता. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याआधी आपण जी सलाडची रेसिपी पाहिलेली होती त्यामध्ये आपण एक ड्रेसिंग बनवलेलं होतं, ते ड्रेसिंगसुद्धा तुम्ही बनवून यामध्ये घालू शकता. जर तुम्हाला लिंबाचा रस आणि साखर नको असेल तर तेही खूप मस्त लागतं. तर बघू शकता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने एकदम टेस्टी लागणारं असं आपलं सलाड इथे तयार आहे. हे पोटभरीचं आहे, टेस्टी आहे आणि जर तुम्ही वजन कमी करायचा विचार करत असाल तर त्यासाठी सुद्धा नक्की उपयुक्त आहे. तर नक्की करून पहा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यानंतर तुम्हाला अशीच एखादी सलाडची रेसिपी पाहायला आवडेल का हे मला कमेंट करून नक्की सांगा.